आज आपण ज्या लोकशाहीची वाहवा करतो, आपण एक बोलू शकतो, आपली मतं मांडू शकतो, हा आवाज दडपला जातोय. ईडीची चौकशी, अमकेची चौकशी, तमकेची चौकशी कुणाच्या मागे लागू शकते आणि ही अशी चौकशी मागे लावून तुम्हाला दडपणाखाली, भीतीखाली घेऊन सगळे पक्ष फोडलं, घरं फोडलं, हा जो फडणवीसी कावा आहे हा कावा हाणून पाडण्यासाठी आपण महाविकास आघाडीला मतदान कराल ही खात्री मला नक्कीच आहे. या भोगजी गावामध्ये किंवा कुठल्याही गावामध्ये मी आपल्या तालुक्यातल्या कधीही तो कुठल्या पक्षाचा आहे, कोणाचा आहे, काय आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा न बघता माझ्याकडे येणाऱ्या सगळ्यांची कामं करतो आणि केलेले आहेत तुमच्या गावामध्ये. तर यासाठी एक तुमच्यातलाच एक, आपल्यातलाच एक ज्यांच्याकडं व्हिजन आहे, हे काय कुठं काय ते असतं दादा, त्या घोड्यावर लावते ते शर्यती हे किंवा क्रिकेटचे सट्टे असले करणाऱ्यातले नाहीत, असलं करणाऱ्यातले नाहीत, बेटिंग करणाऱ्यातले नाहीत. आणि त्यामुळं यांना काम करण्याची, आपल्या तालुक्याला विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी आपण यांना चांगल्या मताने निवडून द्यावं अशी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.